बांधवांनो, काल युवा शेतकरी संघर्ष समितीच्या ग्रुपवर टाकल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी सोलरचे पेमेंट ऑनलाईन केले होते आणि त्या शेतकऱ्यांचे काही कारणास्तव रिजेक्ट झालेले फॉर्म इम्प्रॉपर कारणं देऊन खरं तर हे फॉर्म रिजेक्ट झाले. जवळपास सहा सहा महिन्यापासून शेतकऱ्यांनी फॉर्म ऑनलाईन केलेले आहेत, सहा सहा महिन्यापासून पैसे देखील भरलेले आहेत आणि आता काहीतरी मातृ कारणं देऊन ते फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले. ही संख्या घनसावंगी तालुक्यातील जवळपास पाचशेच्या वर आहे. अशा शेतकऱ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आता ते परत प्रोसेसला येतील का नाही याबाबतही कुणीही सांगायला तयार नाही एम एस सी बीचे अधिकारी. दुसरं महत्त्वाचं आहे, जे पैसे ज्या खात्यावरून भरले होते त्याच खात्यावर आलेत आणि याच्यातच सगळा मोठा गोंधळ आहे. शेतकरी हा इतका हुशार नाही की त्यांनी स्वतःचं फोनपे आहे, स्वतःचं नेट बँकिंग आहे, त्याच्यावरून ते पैसे ऑनलाईन केलेत म्हणून शेतकऱ्याच्या खात्यावर येतील. नव्याण्णव टक्के पैसे भरलेल्या शेतकऱ्यांनी हे सी एस सी केंद्र, महाई सेवा केंद्र या अथवा एखाद्या ऑनलाईन केंद्रातून भरलेले आणि आता हे जे रिजेक्ट केले, सोलरचं रिजेक्ट पेमेंट जे केले ते सी एस सीच्या खात्यावर गेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याचं पेमेंट मिळण्यासाठीची फार मोठी जबाबदारी एम एस सी बीने घ्यावी. या संदर्भात आज आम्ही जिल्हा कॉर्डिनेटर गंडरे साहेब यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली आहे. तिथं कनिष्ठ अभियंता आणि सहाय्यक अभियंता दोन्ही नाहीत, त्याच्यामुळं आम्ही जिल्हा कॉर्डिनेटरशी संपर्क केल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे, आमचं म्हणणं एक आहे की जर सी एस सीवाल्याला पैसे गेले आणि ते शेतकऱ्यापर्यंत पोहोच झाले नाही तर याला जबाबदार आम्ही एम एस सी बीला धरणार आहोत. आणि पैसे सी एस सीवाल्याकडे गेल्यानंतर देखील सी एस सीवाल्यांनाही ती डिटेल्स मिळत नाही की माझ्याकडे आलेले पैसे कुणाचे आणि ते कसे रिफंड करावे. म्हणून पोर्टलला जो स्टेटस सध्या दाखवत आहे की तुमचे पैसे परत करण्यात आलेले आहेत, तर त्या पैशाच्या बाबतीत तिथं कोणत्या तारखेला पैसे परत करण्यात आले आणि कोणत्या खात्यावर परत करण्यात आले त्याची डिटेल मिळावी. या संदर्भात आम्ही आज साहेबांशी बोललो आहोत. त्या पद्धतीने पोर्टलवर बदल करण्यात येईल असं त्यांनी आम्हाला हेड ऑफिसला कळून त्याच्यात बदल करता येईल असं कळवलं आहे. आपण पुढच्या दोन दिवसामध्ये ती वाट पाहूयात की पोर्टलवरती, ज्या पोर्टलवरती आपण ॲप्लिकेशनचा स्टेटस चेक करतो त्याच्यावरती आपण आपल्या खा कोणत्या खात्यावर पैसे गेलेत आणि किती तारखेला गेलेत ही डिटेल्स पोर्टलवर मिळवायची, ती संबंधित सी एस सीवाल्याकडे घेऊन जायची आणि त्या तारखेला त्याच्या स्टेटमेंटवरती आलेले पैसे आपले परत मिळवायचे. हाच एकमेव आता मार्ग आहे. खरं तर आता पैसे मागे मिळवणं हा एकमेवच पर्याय सध्या तरी दिसत आहे, कारण रिजेक्ट केलेले ॲप्लिकेशन परत प्रोसेसला येणं शक्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुमचे पैसेच परत सी एस सी केंद्रातून मिळावेत. सी एस सी केंद्रावाल्यांना देखील प्रॉपर आपण समन्वय करायला पाहिजे, कोणत्या तारखेला माझे आलेत ही डिटेल दिल्यानंतर तो पण पैसे परत देईल. त्याच्यामुळं सी एस सी केंद्र चालकाला सुद्धा आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत. सर्व महाई सेवा केंद्र चालकांना देखील तालुक्यातील तहसीलच्या माध्यमातून असलेल्या ग्रुपमधून या सूचना दिलेल्या आहेत. सर्व सी एस सीवाल्यांनी देखील सहकार्य करायचे, शेतकऱ्यांनी त्यांना सहकार्य करायचे. एम एस सी बीच्या बाबतीत मात्र फार गोंधळाचे आणि गाफील धोरण आहे. सहा सहा महिने पैसे घेऊन आता परत करायचे, ते देखील तिसऱ्याच्याच खात्यावर परत करायचे. खरं तर ही पद्धत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जायला पाहिजे होते, परंतु तसं घडलं नाही. जर आता सी एस सीवाल्याने पैसे दिले नाहीत किंवा सी एस सीवाला दुकान बंद केलेलं असेल तर मात्र एम एस सी बीला ते पैसे द्यावे लागतील. नसता युवा शेतकरी संघर्ष समिती येणाऱ्या काळात एम एस सी बी समोर मोठं आंदोलन उभं करेल, यात काही शंका नाही. धन्यवाद. काही अडचण आलीच तर संघर्ष समिती असेल, शेतकरी संघटना असेल, संबंधित चळवळीत कार्यकर्त्याला सर्व शेतकऱ्यांनी संपर्क करावा. आपले पैसे तुमच्यापर्यंत निश्चितपणे कुणी कुणीही पैशामध्ये या डल्ला मारू नये किंवा पैसे शेतकऱ्यांचे कुणी लुटू नये. इमानदारीने सी एस सीवाल्याने पैसे वापस करावेत, हीच आमच्या सगळ्यांची भावना आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.